या ना, बोला ना, बोला ना.
हां, बोला.
बोला.
काय ज- तुमच्या समस्या काय आहे?
आमच्या समस्या अशा आहे, शासनाला असं सांगू इच्छितो आम्ही का बा आमचा रस्ता आहे का रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तोच समजत नाही.
हं?
कचनेर गावचे ग्रामस्थ आम्ही.
हां.
आम्हाला आमच्या ह्या रस्त्यावर जवळपास तीन चार शाळा आहे, समोर दोन तीन तांडे आहेत, गाव आहे, समोर एक तलाव आहे आणि तिथून त्या तलावातून पिण्याच्या पाण्याची सुविधा इतर सगळ्या गावाला मिळते.
हां. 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 हां.
परंतु रस्त्या रस्त्याअभावी विद्यार्थ्यांना पण शाळेत येता येत नाही.
हां.
रस्ता इतका खराब झालेला आहे की त्याची दुरावस्था तुम्ही पाहू शकता की कशी प परिस्थिती झालेली आहे.
हां. हां.
तसेच आम्हाला इथून जर समजा कुठली डिलेवरी असेल किंवा प्रस्तुतीसाठी याच्यासाठी जर जायचं असेल तर महिलांची प्रस्तुती दवाखान्यापर्यंत जाईल का नाही तेच सांगता येत नाही.
हं.
अशी विचित्र परिस्थिती आता झालेली आहे.
हं.
पण तरी शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यावं, आम्हाला या रस्त्याचा पुरवठा करावा.
हं.
कारण रस्ता असा झालेला आहे की या रस्त्यातून लहान मुलांना जायचं कसं, यायचं कसं, गाड्या कशा न्यायचा इथून, अशी परिस्थिती झालेली आहे.
हं. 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 ये तुम्ही या तुम्ही या रस्त्याविषयी काही अ, निवेदन वगैरे काही दिलेलं आहे का?
तुम्ही पाहू शकता रस्त्याची परिस्थिती कशी आहे. आम्ही संबंधित आम्ही या रस्त्यासाठी निवेदन ग्रामपंचायतला वगैरे दिलेलं आहे.
हां. हां.
तसंच स्थानिक प्रशासन याला आमदाराला यांनाही आम्ही तोंडी दिलेलं आहे, पण लेखी दिलेलं नाही.
हां. आता आत
ते वेळोवेळी सांगतात की बा रस्ता होईल, पुढं होईल, दिवाळीला होईल, अशा प्रकारचे ते तीन तीन वेळा आश्वासन देतात आणि रस्ता जसा आहे तसाच आहे.
हां. हां. आज तुमचे आता
या रस्त्याचे बिल आमच्या ऐकण्यात येत आहे की संबंधित रस्त्याला मंजुरी घेऊन कागदोपत्री वरच्यावर याचे बिलं काढून घेतले.
हां. हां. हां.
काही लोकांचं म्हणणं असं आहे की असं निदर्शनात येऊ लागलं की याचे वरच्यावर बिलं काढून ते बिलं लाटण्याची कोशिश केली आणि संबंधित रस्ता बनवलाच नाही, तो कागदोपत्री बना रेडी आहे असं दाखवण्यात आलेलं आहे.
हां. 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 आता तुमचे आता येथील आमदार आता विलास बापू भुमरे आहेत, तर या याविषयी तुम्ही काही त्यांना काही मागणी वगैरे केलेली होती का?
मी संबंधित आमचे आमदार माननीय विलास बापू भुमरे साहेबांना असंही आमचे स्थानिक जे गावकरी आहे यांनी वेळोवेळी आम्ही त्यांना मागणी करतोय, परंतु ते आम्हाला सांगतात की बाबा आता होईल, नंतर होईल, पुन्हा होईल, अशा पद्धतीचे ते आम्हाला आश्वासनं देत आहेत.
हां. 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 हां.
पण प्रत्यक्षरित्या आतापर्यंत काही आम्हाला हा रस्ता मिळालेला नाही. हा रस्ता
एकूण आता किती किती किलोमीटर रस्ता आहे आता?
हा जवळपास दोन किलोमीटरचा रस्ता आहे.
हां.
संबंधित पक्का रस्ता आम्हाला दोन किलोमीटरवरती हायवे, तिथून आतमध्ये जवळपास तीन चार तांडे आहेत, त्याच्यावर जवळपास अनेक वस्ती शाळा आहे, त्याच्यावर शिक्षकांनाही जाण्या येण्याची अडचण येते, विद्यार्थ्यांनाही जाण्या येण्यासाठी त्रास होतो संबंधित.
हां. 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 हां.
आणि तसेच ह्याच रस्त्यावरती समोर एक पिण्याच्या पाण्यासाठी एक तलाव आहे आणि त्यातून संबंधित गावाला पाणी पुरवठा होतो.
हां.
पण ह्या अडचणीमुळं त्या पाणी पुरवठा योजना ही विस्कळीत झालेल्या आहे. संबंधित योजनेचा कुठलाही लाभ ग्रामस्थांना आता त्याच्यात अडचणी येऊ लागलेल्या आहे.
हं.
तरी मी माननीय विलास बापू भुमरे साहेबांना विनंती करतो, त्यांनी आमच्या या रस्त्याच्या प्रकरणाकडे लक्ष द्यावं आणि थोडंसं कॉपरेट करून आम्हाला हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत चांगला मजबूतीचा रस्ता आम्हाला देण्यात यावा.
हं.
संबंधित रस्ता बऱ्याच ठिकाणी आ, आ, स्थानिक शेतकरी असन हे असन यांनी हा रस्ता बऱ्याच ठिकाणी फुटला तुटलेला आहे.
हं.
नाल्या असन त्याच्यावर बऱ्याच काही काही गोष्टी अडचणी आलेल्या आहे. ते सगळं व्यवस्थित हे करून आम्हाला एक पक्का रस्ता शासनानं द्यावा अशी मी शासनाकडे विनंती करतो, आमच्या स्थानिक प्रतिनिधीकडेही विनंती करतो. धन्यवाद.
काय नाव तुमचं? तुमचं नाव?
माझं नाव संतोष बाबूराव भानुसे.
हां.
मी कचनेरचे स्थानिक, आम्ही सगळे काही इथले रहिवासी आहोत.
हां.
इथं वाडी वस्ती रस्ते याच्यावर आम्ही राहायला आहे, पण संबंधित ठिकाणी आम्हाला या सोयी अनेक सोयी सुविधा मिळत नाही.
हां.
शासनाने याच्याकडे बारकाईनं लक्ष द्यावं आणि त्या सोयी सुविधा आम्हाला द्याव्या. धन्यवाद.